की माझी लाडकी बहीण ही योजना सुरू झालेली आहे. यासाठीचे ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते तुम्हाला कुठेही बाहेर जाऊन भरण्याची काहीही गरज नाही. तुम्ही घर बसल्या मोबाईलद्वारे आरामात ही माहिती भरू शकता. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही हे ॲप ओपन करायचे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल बघा. नंतर इथं तुम्हाला महिलेचं संपूर्ण नाव, जर लग्न झालं नसेल तर इथं वडिलांचे नाव येईल आणि इथं तुम्हाला वडील सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर लग्न झालं असेल तर पती, पतीचे नाव, जन्मदिनांक तुम्हाला निवडायचे. आता हा निवडत असताना तुमचा जो काही जन्मदिनांक आहे तो तिथे निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जन्माचं ठिकाण इथं निवडायचं आहे, जिल्हा कोणता असेल तो इथं सगळे त्यांनी दिलेले आहेत जिल्हे वेगवेगळे. त्यानंतर गाव कोणतं आहे तुमचं, शहर असेल तर शहराचं नाव, गाव असेल तर ग्रामपंचायत, पिनकोड नंबर टाकायचा आहे, पत्ता टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता इथं लक्षात ठेवा सर्वांनी महत्त्वाचं की मोबाईल नंबर हा असा टाका की जो आधार कार्डला लिंक आहे आणि तोच तुमच्या खातेला, जे खातं तुम्ही इथं खाते नंबर जो देणार आहात त्यालासुद्धा तो लिंक असला पाहिजे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही शासनाच्या इतर कोणत्या आर्थिक योजनेचा लाभ घेताय का, घेत असाल तर होय, नसेल तर नाही म्हणायचं आहे. वैवाहिक स्थिती तुम्हाला नोंदवायची इथं पहा, जर अविवाहित असेल तर अविवाहित सिलेक्ट करा, विवाहित असेल तर विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित. त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे खाते देणार आहात त्याचा IFSC code, खाते क्रमांक, कोणाच्या नावावरचं खातं आहे, त्या खातेधारकाचं नाव हे व्यवस्थित टाका आणि असं खातं द्या की जेणेकरून त्याला तुमचा आधार कार्डला लिंक असेल आणि मोबाईल नंबरसुद्धा त्या खात्याला आधार कार्डला लिंक असेल. त्याच्यानंतर ना तुम्हाला पहा इथं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय? शक्यतो जोडला असलेलाच खाते क्रमांक इथं द्या, नसेल तर नाही म्हणा, होय नाही दोन्ही ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करायची आहेत, ती म्हणजे आधार कार्ड आहे, जन्म प्रमाणपत्र. आता आधार कार्ड सगळ्यांकडे असणारच आहे, त्याचा फोटो अपलोड करायचा आहे, जन्म प्रमाणपत्राचा फोटो, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक. आता बघा, आधार कार्डचा फोटो अपलोड करताना, हे सगळे फोटो अपलोड करताना त्यांनी मर्यादा काय दिलेली आहे, तर ते सगळे फोटो 1 MBच्या आत असले पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्ही दुसरं एक ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमधनं डाउनलोड करा की ज्याचं फोटो MBचं KBमध्ये कन्वर्ट करतात ते, की जेणेकरून तुम्हाला अपलोड करताना कोणतेही प्रॉब्लेम येणार नाही मोबाईलवरून. आता बघा, आधार कार्ड सगळ्यांकडे. आता आदिवासी जन्म प्रमाणपत्र जे आहे ते तुम्ही शाळा सोडलेल्याचा दाखला जरी डोमासाईल नसेल तर शाळा सोडलेल्याचा दाखला तिथं अपलोड केला फोटो तरीसुद्धा त्यांनी आता कागदपत्रांमध्ये शिथिलता दिलेली आहे. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर चांगलीच गोष्ट आहे, 2.5 लाखाच्या आतलं ते असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्हाला तिथं पिवळं रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्डचा फोटो अपलोड केला तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं एक हमीपत्र जे आहे ते डाउनलोड करून त्याच्यावरती तुमची सही करायची आणि त्याचा फोटो तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर जे तुम्ही बँक खातं इथं टाकलेलं आहे त्याचाच पहिल्या पानाचा फोटो काढून तिथं बँक पासबुक म्हटलेलं आहे तिथं तो फोटो अपलोड करायचा आहे. आणि अर्जदाराचा फोटो इथं तुम्हाला दिसत असेल पहा, तर अर्जदाराच्या फोटोच्या इथं तुम्ही काय करायचं आहे, तो लाईव्ह फोटो आहे तिथं क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होतो. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो तिथं क्लिक करायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला सगळ्यात शेवटी सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर ना तुमची सगळी प्रोसेस ही झालेली असणार आहे.